सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. पारनेर तालुक्यातील मांडळओहर धरणात रविवारी दुपारी दोन तरुण बुडाल्याची घटना घडली आहे. दोघांपैकी एकाचा मृतदेह पाण्यातून रविवारी सायंकाळी बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले होते, तर दुसरा मृतदेहाचा शोध सायंकाळपर्यंत सुरू होता. अखेर सोमवारी सकाळी 9च्या दरम्यान दुसरा मृतदेहही सापडलाय. या घटनेमुळे नगरकरांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. अथर्व श्रीनिवास श्रीराम, सौरभ नरेश मच्छा हे दोन्ही मुले मांडळओहळ जलाशयात बुडाले होते. प्रशासनाच्या प्रयत्नांनी दोन्ही मृतदेह आता बाहेर काढण्यात आले. कत्तल करण्यासाठी गोवंशीय जातीचे जनावरे पिकअप जीपमधून कोल्हेवाडी रोड येथे घेऊन जात असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळताच पोलिसांनी सोमवारी दुपारी केलेल्या कारवाईत 17 जिवंत वासरे, 4 चाकी वाहन, 1 गाय असा 5,49,000 मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी दिली. नगर तालुक्यातील इमामपूर येथे झालेल्या अपघातात नेवासा तालुक्यातील भेंडा येथील 42 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर इमामपूर गावच्या कमानीजवळ त्यांच्या दुचाकीला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या दुचाकीने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मनीषा ही रस्त्यावर पडून डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाली. पती संभाजीने तिला नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच ती मयत झाल्याने डॉक्टरांनी घोषित केलं. तेथे शवविच्छेदन होऊन रात्री उशिरा भेंडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शहरातील दूधगंगा सहकारी पतसंस्थेचे 81 कोटी रुपयांचा अपहार प्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या 6 जणांना अखेर सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिला आहे. अटकेपासून संरक्षण मिळावे यासाठी मुख्य सूत्रधार भाऊसाहेब कुटे यांच्या पत्नीसह 6 जणांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. शनिवारी या प्रकरणी झालेल्या युक्तिवादानंतर न्यायमूर्ती MS Sundaresh व SVN Bhatti यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने राज्य सरकारला नोटीस बजावताना या याचिकाकर्त्यांच्या अटकेला तूर्ततास स्थगिती दिली आहे. राहुरी तालुक्यातील ताराबाद येथे नितीन नानासाहेब विधाटे या विवाहित तरुणाने रविवारी रात्रीच्या दरम्यान त्याच्या राहत्या घरात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. नितीन याने नेमक्या कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे समजू शकले नाही. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर शहरातून जाणाऱ्या पुणे रोडवरील मोठ्या पुलाजवळील प्रवरा नदीपात्रात पाय घसरून पडल्याने पाण्यात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. गौतम उर्फ शाहरुख दगडू यरमल असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव असून तो संगमनेर खुर्द येथील असल्याचं समजतंय. कालव्यात तोल जाऊन पडलेल्या 43 वर्षीय नागरिकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तालुक्यातील आंभोरे येथील अंभोरे दिग्रस रस्त्याच्या पुलाजवळ निळवंडे उजव्या कालव्यात ही दुर्दैवी घटना रविवारी घडली. मात्र मृतदेह सोमवारी सकाळी पाण्यावर तरंगताना आढळलाय. राधाकिसन विठोबा खेमनर असं मृताचं नाव आहे. नगर तालुक्यातील निमगाव वाघा नेप्ती शिवारातील 3 गावठी हातभट्ट्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापेमारी केली. दारू तयार करण्यासाठी वापरले जाणारे कच्चे रसायन, तयार हातभट्टी दारू व साधने असा 70,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट देखील करण्यात आला. या प्रकरणी चौघांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव परिसरात सोमवारी दुपारी वादळी पावसाचा तडाखा बसला आहे. झाडे, महावितरणाचे खांब उन्मळून पडलेत. घराचे पत्रे उडून गेल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. यात प्रशांत गुंजाळ या तरुणाच्या अंगावर भिंत पडून तो जखमी झाला. दिव्यांग पती पत्नीला दोघांनी मारहाण केल्याची घटना वाळकी शिवारात घडली असून खंडू सीताराम भालसिंग व त्यांच्या पत्नी सुनीता सीताराम भालसिंग हे जखमी झालेत. या प्रकरणी जखमी खंडू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शंकर सीताराम भालसिंग व नितीन शंकर भालसिंग अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास फिर्यादी खंडू व त्यांचे पत्नी सुनीता यांच्या घरी असताना शंकर तेथे दारू पिऊन आला आणि त्यांना शिवीगाळ करून दगड देखील फेकून मारण्यात आल्यात. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.